जळगाव महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे सहा आणि शिवसेनेचे सहा असे एकूण बारा उमेदवार बिनविरोध झाले आहेत. या उमेदवारांच्या बिनविरोध होण्यामागे विरोधात असलेले पक्षाच्या उमेदवारांनी घेतलेली माघार हे देखील महत्त्वपूर्ण कारण मानलं जात आहे. विशेष म्हणजे एका प्रभागात तर भाजपच्या उमेदवारासाठी चक्क शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील यांच्या आईनेच माघार घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. जळगाव महापालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवारांसाठी ठाकरेंच्या सेनेचे चार तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या पाच उमेदवारांची माघारीची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. ठाकरेंच्या सेनेच्या आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या माघारीमुळे भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले आहेत. प्रभाग क्रमांक सात मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुलभूषण पाटील यांच्या आई सुमन वीरभान पाटील माघारीमुळे भाजपच्या अंकिता पंकज पाटील यांची बिनविरोध झाले आहेत. प्रभाग सात मधून ठाकरेंच्या सेनेच्या तीन तर प्रभाग अठरा अ मधून एक अशा एकूण चार उमेदवारांच्या माघारीमुळे भाजपचे उमेदवार बिनविरोध झाले आहेत. शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या देखील पाच उमेदवारांच्या माघारीमुळे भाजपच्या उमेदवारांच्या बिनविरोध विजयाचा मार्ग सुकर झाला आहे. पैशांचे प्रलोभन दाखवत धाकट दपट शहा करत मा मतदारांची माघार झाल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. तर विरोधा विरोधातील पक्षाच्या उमेदवारांनी सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपच्या उमेदवारासाठी अर्थपूर्ण कारणासाठी तर माघार घेतली नाही ना, अशी देखील चर्चा जळगावच्या राजकारणात रंगली आहे.